Hi, good afternoon. झालं का सगळ्यांचं जेवण? माझं बी झालं बघा. आज काढावं म्हणलं व्हिडिओ. आता रोज तर काय इव्हनिंगवर जाते. मॅडमला विचारलं, मॅडम म्हणल्या काढत जावा. नाही काढू वाटत मला बसून. ते आवाज होय, आवाज आपल्या दिदीचा येते बघा. आली आज मागं लागून लागून आली आज. म्हणली सगळ्यांना नेती तू. आता छकुलीची एक दिवशी दाढ दुखत होती म्हणून छकुलीनं आणलं होतं. कावीला दवाखान्यात न्यायचं म्हणून कावीला आणलं होतं. दाद्याला काय आणलंच नाही म्हणा. पण हे म्हणली सगळ्यांचं लाड करते तू आणि माझं करतच नाही,
माझं कुठं करते?
म्हणून घेऊन आले बघा. काय म्हणते मग?
मला कुठं लाड करते?
करत नाही का तुझा लाड?
नाही.
का तुला तसं वाटलं? वही नको की अगं, माझं केस पेपर नाही की, नाव लिहायची वही आहे की ग. इकडे ये बरं. तुला कसं वाटलं येऊन? भारी वाटलं का? सांग.
छान हाय, छान.
छान आहे नाही, छान वाटलं का?
हा.
मॅडम किती गोड बोलल्या ग तुला, आहे की नाही?
हा ना.
आणि दिवसभर काय केलं, करमलं का तुला? का
काय खेळाय पण नाही.
खेळायला नाही मग तुला खेळायला नाही म्हणल्यावर तुला कुठं करमतंय जास्त?
ठीक आहे.
इथं शाळा नाही का शिकायची तुला?
हा. ठीक आहे.
मग इथं शाळा असती काय? असती का शाळा नीट सरळ?
नाही ना.
माऊ असं मग माऊन रटा दिल्यावर कळन का?
नाही. कर.
माऊ मारती का ग?
नाही. हा, मार.
हा, कधी मारलं तुला?
मार. मला मारलं.
खरं बोल बरं, खरं.
मारलं मला.
कधी?
हा.
कधी?
शाळेत नाही गेलो म्हणून.
शाळेत नाही गेली म्हणून?
हा.
शाळेत नाही गेल्या मग मारणारच की ग. मग एखादा रपाट काय होतंय, चांगली वळण लागावं म्हणून मारतच असते की माणूस. हा, मग त्याला मारलं म्हणतात का?
मारलं की मला.
लाड पण करते का नाही? का नाही करत?
नाही.
तुला तर काय पण घेते की.
हा.
नीट बोलत जा,
ठीक आहे.
नंतर उद्यापासून आणणार नाही तुला.
नको.
नको ना? आ
नको मला.
काय नको तुला?
सगळं विचारायला लागली, नको मला वर.
का बोल की.
नको.
नाही, तू का आली सांग की मग.
हा?
का आली?
काढा काढा काढा.
आणि त्या दिवशी रागाला कोण गेलं तुला? सगळ्यांना नेती, छकुली छकुली दिदीला नेती, कावीला नेती, मला कोणच नेत नाही.
का कोण येतंय तेव्हा?
तुला कुठं न्यायचं असतंय?
तू इकडं सगळ्यांना आणते तुझ्या दवाखाना.
माझ्या दवाखान्यात का माझा आहे दवाखाना?
हम्म. अगं तुझ्या कामावर.
होय. तुला मॅडमने काय काय विचारलं ग? तू काय काय उत्तर दिलं?
काय माहित? आता नाही लक्षात माझ्या.
आता लक्षात नाही राहत माझ्या.
का मॅडम म्हणले का शाळेत नाही का जायचं? आणखी मॅडमने चॉकलेट दिलं तुला, आणखी गोळी.
दिली. होय.
लाड करतात का ना तुझा पण
हा.
करतात का? छान आहेत ना? लय छान आहे.
हा.
तू एवढं वळवळ करा का? तर तिला असंच होतंय, वळवळच होतंय त्यांना. तर जाऊ द्या. तर लय जणांचा असा म्हणजे लय जणांनी कमेंट्स पण अशी केली की सोनीताई दाखला मिळाला का दाद्याचा? मग त्या सरांना तिथल्या फोन केलाय मी. ते सर म्हणल्यात आता 2 दिवसात. आधी म्हणले होते ह्या 8 दिवसात पाठवतो म्हणून, तर आता म्हणल्या 2 दिवसात पाठवतो म्हणून. आता आम्ही फोन करून करून तर दमलो. आता कधी पाठवतात काय माहिती. इकडचे सर म्हणतात की आता त्याला गणवेश दिलाय म्हणल्यावर. हां बोल उगच. हा मग गणवेश दिलाय म्हणल्यावर त्याची फी भरा म्हणून, कारण दाखला आला नाही म्हणून फी भरा म्हणतात. आणि तिकडच्या सरांना फोन केला तर तिकडचं सर म्हणतात पाठवतो की 2 दिवसांनी.
कोण मध्ये जाऊन देते मला?
तुला कोण नाही देत आवाज? तू कुणाच्या ओळखीचे आहे का इथं? आहे का कुणाच्या ओळखीचे? मग
दादाचा आवाज.
तो कॅमेरा खराब झालाय बाई, पांढरं पांढरं शिपट दिसायला.
थांब, मी येते हा.
कुठं चालली? जा. आल्यापासून का नुसतं वर खाली वर खाली चालली, निघाली आता कुठं तरी नुसती. कुठं चालली?
आ?
कुठं?
कुठं नाही.
रस्त्याला जाऊ नको, रस्त्याला. मेडिकलमध्ये चालली का?
हा?
कुठं जाऊ नको बाहेर.
काय?
हो का नुसतं यायचं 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 करते आणि आली म्हणजे गपगुणाने बस बी नाही, नुसतं इकडून तिकडून इकडून तिकडून. हा तर सरांना फोन केला, सर तसं म्हणतात, इकडचं सर असं म्हणतात. आणि ते तर सर म्हणलं की घ्यायला पण येऊ नका दाखला, माझी बी पाठवतो ताई, काही काळजी करू नका आणि कुणाला फोन करू नका, मॅडमला पण त्या म्हणजे त्या मॅडमला पण फोन करू नका आणि तिकडच्या साहेबांना पण, सोलापूरच्या साहेबांना पण फोन करू नका, माझे मी पोहोचवतो, कुठं पण शाळा शिकवा, पण पोरगं शाळा शिकवा. आणि विश्वास ठेवला. मला म्हणलं 8 दिवसात देतो. मी म्हणलं 8 दिवस तिथं 10 दिवस लागू द्या, पण कशाचं काय. इकडचं सर तवर म्हणायला लागलं फीज द्या, ती म्हणजे ती गणवेशन बुटन हिन दिलेलं त्याचे पैसे द्या, का तर पोराचं नावच नोंद नाही आणखी तिथं. बसून देतात. सगळ्यांनी रिक्वेस्ट पण केली, त्या मॅडमनी पण सांगितलं की आदर्शला बसू द्या शाळेत म्हणून. तिकडच्या सरांनी पण सगळ्यांनी सांगितलं बसू द्या म्हणून. पण असं नाही की सांगितलं की जाऊ द्या आता ही वह्या पुस्तकं ती काय दिले ती फी नका मागू त्याची म्हणून, असं नाही कोणी सांगितलं. तर ते सरांचा फोनवर फोन मला, ताई फी द्या पोरांना, ही दिलेलं गणवेश दिलेला. आणि सगळे म्हणतात की शाळेत गणवेश फुकट असते, पुस्तकं फुकट असतात, वह्या फुकट असतात, स्कूल बॅग फुकट असते, आहे की नाही?
फुलबॅग असते.
स्कूल बॅग, हां, ते शाळेचे बॅग दप्तर देतात की मग. पण कशाचं काय, गणवेशचं सुद्धा ती सर पैसे मागायला लागलेत. का तर दाखला नाही आपला पण. इकडे ये तू जरा.
आयडेंटिटी कार्डचं द्यायचं फक्त.
काय काय?
आयडेंटिटीचं माझं फक्त पैसे द्यायचे.
तुझं? अगं तू पहिलीला आहे ग, तुझं चालतंय, पण दाद्याचं सरांनी मागितलंय ना मला. कशा कशाचं मागितलं सांगा.
गणवेशाचं, अजून बुटाचं आणि ह्याचं कशाचं गं? पुस्तकाचं, अजून बेल्टचं, आयडेंटिटी कार्डचं, टायचं, एवढ्याचं पैसे.
एवढे सगळ्याच पैसे मागितलं का सरांनी? का सर काय म्हणलं दाद्याला?
सांगलं की तुझ्या आईला सांग पटकन पैसे द्यायला.
तुझ्या आईला सांग पटकन पैसे द्यायला. मग तू नाही का काय म्हणली?
अगं काय झालं, मी जेवत होती, दादाचं जेवण झालं म्हणून त्यांनी बोलवलं त्याला.
मग
त्यांनी बोलवलं काय?
तू जेवण करत होती, सरांनी बोलवलं त्याला.
हा, त्याला सांग बोलवलं, म्हणलं की चल तुझ्या आईला सांग पैसे द्यायला.
तुझ्या आईला सांग पैसे द्यायला.
हा.
मग तू म्हणायचं की सर कशाचे पैसे?
अगं मी जेवत होते.
होय, मग जेवण करत करत नाही का बोलली?
अगं मला ऐकायला नाही येत की.
काय ऐकाय येत नाही?
अरे बोल बाबा तूच.
नाही
सगळं सगळं मला सांगते.
नाही, पण तुला काय ऐकाय येत नव्हतं सांग की बाळा. म्हणजे सर तसं म्हणल्यावर तुला ऐकाय येत नव्हतं का? आणि तू कशी म्हणली मग मी जेवत होते ना दाद्याला बोलवलं सरांनी?
अगं बघितलं.
<laughs> मग तुला ऐका येत नव्हतं आणि फक्त बघितलेलं होय.
हा.
आणि नाही तर तू मॅडमला म्हणली नाही का माझा दात हालतंय हे? मी मगाशी म्हणलेलं ना मॅडम की दीदीचा दात हालतंय. मॅडम काय म्हणल्या का? म्हणले ना बारका दुधाचा दात पडतच असतं. मग नाही काय म्हणते?
मला
खोटं बोलायला शिकली का तू?
नाही ग, माझ्या लक्षात नाही राहत.
मग अभ्यास पण लक्षात नसन राहत.
राहते.
राहत आहे का?
तर बघा, दीदीच्या तोंडूनच ऐकलं ना सर काय काय म्हणलं आपल्या दाद्याला. तर आता मला आणखी मला तर वाटतंय आता फोन करून सरांना काय उपयोगच नाही, मला जावंच लागतंय तिथं शाळेत. आणि तिथं जर आता कारण आणखी आलाच नाही दाखला, सर तिकडचं सर नुसतं दोन दोन दिवसांनी देतो, 8 दिवसांनी देतो, असं करायला लागलं. त्याच्यामुळं बघावं लागन आता, मलाच काहीतरी करावं लागन. तर बघू आपण तिथं गेल्यावर काय होतं. नाही जायचं तर नाही, फोन बी करू बघू, आणि नाहीतर मग तर नाहीतर जावंच लागणार आहे. कारण सगळ्यांनी मला कमेंट्स केल्या, मी जास्त म्हणजे आता व्हिडिओमध्ये म्हणलं नाही ना तेव्हापासून की ते सर देतो म्हणले होते, तेव्हापासून मी काय जास्त व्हिडिओमध्ये दाखल्याचा विषयच काढला नाही कधी. म्हणून म्हणजे काही जणांच्या कमेंट्स पण आल्या आणि काही ताईंचा फोन पण आला मला, सोना दादाचाही फोन आला की सोना मिळाला का दादाचा दाखला, काय म्हणले सर, दिला का दाखला. मग आता बघावं लागेल मला आता ते काय, म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मला सांगावं लागलं. तर बघू बघू आता सरांना फोन करून बघते मी आणि सांगते, विचारते. हां, तर चला बाय.